नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मग लवकरच आता नारळी पौर्णिमा येत आहे, तर आपण मस्तपैकी नारळी भात करूया. तर बघा इथं आईने घेतलेली आहे एक वाटी बासमती तांदूळ आणि मस्तपैकी आता आपण त्याचा नारळी भात करून घेऊया. त्याला स्वच्छ धुवून असे कोरडे करून घ्यायचे आणि मस्तपैकी खोबऱ्याचं कूट सगळं काही घालायचं, ओल्या खोबऱ्याचं. हे बघा असे आहेत बासमती तांदूळ. आपले कोणतेही तांदूळ घेऊ शकता तुम्ही, कोलम, सोना मसुरी कोणतेही घ्या. बासमती आम्ही बासमती घेतलेले आहेत. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग मस्त ठेवायचं. तर मग आपण मस्तपैकी आज आपण नारळी भात करूया. आता सगळं रेडी झालेलं आहे. तर आईने इथं तांदूळ धुवून असे बघा पाण्यातून काढून कोरडे केलेले आहेत. हे आहे विलायची पावडर, विलायची जायफळ साखर घालून तिन्हीची पावडर केलेली आहे. हे तूप, हे ओलं खोबर वरची साल काढून त्याची कुटून घेतलेलं आहे वाटून, ही साखर आणि इथं दोन विलायच्या आणि चार लवंग ठेवून घेतलेले आहेत आईने. आणि हे काजू थोडे दोन फाक्या करून, पुन्हा बदाम दोन फाक्या करून आणि थोडीशी बदाम बारीक चिरून घेतलेली आहे. हे इतक्या साहित्यामध्ये मस्त नारळी भात करून दाखवणार आहे आई आज तुम्हाला. आणखी थोडेसे बेदाणे सुद्धा घ्यायचे, खूप छान होतात ह्याच्यानं नारळी भात करायला घेऊया. सगळी इथं कढई तापायला ठेवली आहे आणि इकडं गरम पाणी करायला ठेवली आहे. म्हणजे गरम पाणीच ओतायचं आपण नारळी भातामध्ये. तूप तूप टाकून घेते आई आता. काजू आणि बदाम तळून घेते आई त्याच्यामध्ये. छान गोल्डन होते कोणा छान तळून घ्यायचं. आता काढून घ्यायचं. छानपैकी खिसमिस सुद्धा तळून घ्यायचं. छान फुलत आहेत, हे बी मस्त फुलले आहेत. आता काढून घेऊ त्यांना पण. घ्यायचं हे लवंग आणि विलायची त्याच तुपामध्ये टाकून घ्यायचं, लवंग आणि विलायची. आणि आता हे जे तांदूळ आपण धुवून ठेवलेले आहेत ना ते टाकून घ्यायचं मध्ये. आईनं बदाम चिरलेले वरीच टाकून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तळून निघतात म्हणून. आता तांदळाला छान तुपामध्ये त्या तांदळाच्या प्रत्येक शीताला तूप लागावं असं छान भाजून घेते आहे. शकता तांदळाच्या प्रत्येक शीताला असं तूप लागलेलं आहे, एकदम मस्त झालेले आहेत ते बघा, बघू शकता. असं छान भाजून घ्यायचं. तेच ओलं खोबरं टाकून घ्यायचं. हे ओलं खोबरं जे आपण खिसून वाटून जे घेतलेलं आहे ना ते पण टाकून त्याच्यासोबतच परतून घ्यायचं थोडंसं, जास्तही लाल कलर काही येऊ द्यायचं नाही त्याला. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जरा चवीला गोड, कितीही गोड राहू द्या त्याच्यामध्ये चिमूटभर का होईना मीठ राहिलं ना त्याची चव खूप छान येते.
आता जे ते तिकडं उकळी आलेलं पाणी आहे ना ते ह्या तांदळामध्ये टाकून घ्यायचं. गरम गरम पाणी टाकलं तरच त्याची चव खूप छान येते एकदम. ते आईनं तुम्हाला इथं सांगते मी, एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी ठेवलेलं आहे बघा. तर एकदम मस्त सुटसुटीत, जास्त चिकटही होणार नाही आणि जास्त फडफडीतही होणार नाही, साधारण मस्त असा मो नारळी भात होतो. त्याला झाकण ठेवून थोडीशी शिजवून घेऊया आपण. बघा किती मस्त पाणी आटून घेतलेलं आहे. आता साखर टाकून घेऊया आपण. आता टाकायचं ह्या स्टेपला आणि विलायची पावडर सुद्धा टाकून घ्यायचं. मस्त झालेलं आहे एकदम. आता चमच चांगलं फिरवून घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकणार आहे आई आता. आपल्या आवडीनुसार गोड वस्तू आहे तर तिथं तूप, दूध, साखर ह्याच्याशिवाय चव येणार नाही. आणि आता हे बेदाणे टाकून घ्यायचे, ते आपण तळून काढलेले होते ना ते. आणि थोडेसे काजू बदामही टाकायचे, थोडेसे गार्निशिंगसाठी पुन्हा ठेवून घ्या तुम्ही. मिक्स करून घ्यायचं. आमचं गावाकडल्या पद्धतीचं मस्त नारळी भात तयार झालेला आहे. आपण तर खीरच म्हणतो, पण कोकणामध्ये याला मस्तपैकी नारळी भात म्हणतात. तर त्यांच्या पद्धतीने सुद्धा आपण करून बघूया. लवकरच आपली नारळी पौर्णिमा येत आहे, रक्षाबंधन येत आहे, तर मस्तपैकी चांगलं चांगलं नारळी भात करा छान छानपैकी आणि सर्वांना घरच्यांना खाऊ घाला. आणखी थोडं शिजू देऊया आता आपण ह्याला. तर भातही छान दिसतंय, पण तुम्हाला जर आवडत असेल तर केशर टाका, कलर टाका, पण आई थोडीशी हळद टाकणार आहे. म्हणजे हळदही शरीराला चांगलीच असते, पण आपलं जे कलर असते ना ते कलर बरोबर राहत नाही शरीराला, म्हणून थोडीशी हळद टाकून घेणार आहे. थोडासा कलर उगं, जास्तही नाही त्याला. तर छान झालेला आहे, बघू शकता एकदम सुंदर. तुम्ही याच्यामध्ये गूळ सुद्धा टाकू शकता, पण आम्ही साखर वापरलेली आहे. बघा किती छान रसरशीत झालेला आहे एकदम साखर भात. साखर भात म्हणू शकता, खो खोबराचं म्हणलं तर आपलं नारळी भात म्हणू शकता, काही म्हणू शकता. हे बघा एकदम मस्त झालेलं आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. पैकी आपण सर्व करून घेऊ छानपैकी. हे बघा कसं झालेलं आहे. तुम्हाला हा कलर कसा दिसलेला आहे की खूप छान पिवळं कलर आलाय एकदम मस्त. आता मस्त सर्व करून घेत आहे आई नारळी भात. तर कसा वाटला मग नक्की सांगा. आणि ह्या राखी पौर्णिमेला, ह्या नारळी पौर्णिमेला नक्की करा हा भात. खूप छान लागतो, मस्त होतो आणि एकदम छान खीरच एक प्रकारची खूप छान होते एकदम मस्त. बघा तुम्ही बघू शकता, जास्त काय फडफडीत पण झालं नाही आणि जास्त चिकट गोळा पण झालं नाही, मस्त झालेला आहे एकदम.
शीतन शीत मस्त शिजले. असं मस्त ना आता नारळी_भात करून घ्यायचं आणि देवाला ठेवायचं, आपणही खायचं छानपैकी. हे बघा वरून असं छान काजू बदाम जे तळून घेतलेले होते ते थोडेसे असे गार्निशिंग करून घ्यायचे. आणि काय छान म्हणचाल सांगूच नका, ह्याची चव कुठेच येणार नाही. घरचे एकदम छान खाण्याला एकदम मस्त लागतात. कसं वाटला मग व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन ताईदादा असतील, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.